बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी मयूर कांबळे. आपण पाहत आहात महाराष्ट्र टीव्ही लाईव्हचे बातमीपत्र. नांदेड जिल्ह्यातील उमरी पंचायत समितीचे सभापती शिरीष भाऊ गोरठेकरांनी वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करून आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना मदत केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते, पंचायत समितीचे सभापती शिरीष भाऊ गोरठेकरांनी सध्या तालुक्यात दुष्काळ परिस्थिती असून आपला वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करून वाढदिवसाला होणाऱ्या खर्चाची रक्कम उमरी तालुक्यातील तुराटी व इज्जतगाव येथील आत्महत्याग्रस्त कुटुंबांना सभापती शिरीष भाऊ गोरठेकर यांच्या हस्ते मदत करण्यात आली. शिरीष भाऊ गोरठेकर यांच्या वाढदिवसानिमित्त उमरी येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे देखील आणि चादरीचे वाटप करण्यात आले. तसेच तालुक्यातील तुराटी येथील पोतन्ना बापिलवाड व इज्जतगाव येथील अशोक ढगे या दोन आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य आनंदराव ML Gonde, सभापती पल्लवी मुंगला, दत्ताराम पाटील मुंगल, सरपंच देवदास करपे, गणेश अन्नेवाड, सतीश शिंदे, शंकरराव गोमाशे, शिवाजीराव पंचलिंग.
जाहीर झालता. त्याच्यात दोन आत्महत्या अशा भयानक झालत्या. तुराटीची घटना म्हणजे स्वतःनं स्वतःचं सरण रचून आत्महत्या केलं आणि पूर्ण महाराष्ट्रभर गाजलं आणि त्याच्यात आपण वाढदिवस साजरा करणं हे आम्हाला उचित वाटत नव्हतं. म्हणून आम्ही एक ठरवलं होतं की बाबा शाल हार आपण तालुक्याच्या वतीने घेऊ नाहीये. एक आपण जबाबदार पदाधिकारी आहोत, त्या खुर्चीवर ज्या जनतेनं आपण बसवलं. आणि खरंच मी सांगतोय की न सांगता एवढ्या लोकांनी प्रेम आजच्या याच्यातून दाखवलं की नाही तिथे सत्कार, नाही तिथे नको जरी म्हणलं तरी हार आणि पेढा खरंच खाऊ घातला. आणि हेच तुमचं प्रेम सातत्यानं आमच्यावर आहे. म्हणूनच मग आम्ही हे ठरवलं की त्या दोन शेतकऱ्यांना आत्महत्या केलेल्या 5-5 हजाराची देणगी आपण स्वरूपात दिलो की बाबा आपण त्यांचं उदरनिर्वाह तर आपण करू शकत नाही, फक्त एक थोडीशी मदत म्हणून आपल्याकडून व्हावी, आपल्या परिवाराकडून व्हावी, आपल्या जनतेकडून व्हावी म्हणून आपण सातत्यानं ते देत आलो. आणि तुमच्या भावना सातत्यानं आम्हाला वेळोवेळी सांगत राहिलं पाहिजे आणि सांगून आम्हाला सातत्यानं तुम्ही ज्या ज्यावेळेस तुम्ही बोलवशाल त्या त्यावेळेस आम्ही गोरठेकर घराण्यातला परिवारातला माणूस सातत्यानं आपल्या सेवेमध्ये तत्पर राहील, एवढीच या निमित्ताने ग्वाही देतो आणि इथेच थांबतोय. जय हिंद, जय भारत.